नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वाटाणा टोमॅटोची चटणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे आणि मी एक वाटी वाटाणे बघा असे सोलून घेतलेले आहेत. फ्रेश वाटाणे आहेत हे आणि स्वच्छ धुवून पण मी घेतलेले आहेत. ह्यांना काय करायचं माहिती आहे का, डाग पडसर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत बघा डाग पडले पाहिजे ते, आणि थोडेसे जास्त जरी टाकले तरी पण चालू शकते. एक वाटी आहेत म्हणजे 200 ग्रॅम मी वाटाणे होते, त्यातले एवढे सोलून निघालेले आहेत. 250 ग्रॅमचं जर सोलून जरी टाकलं तरी पण चालत. हे मी काढून घेते. कढईमध्ये बघा एक पळी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस केलेला आहे बारीक. त्यात टाकायचे थोडीशी मोहरी आणि मोहरी चांगली फुटून द्यायचे. मोहरी चांगली फुटलेली आहे. थोडंसं टाकायचं जिरं, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकायचे आपल्याला मिडियम आकाराचे 2 कांदे. नाही कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. कांदा थोडा जास्त जरी टाकला तरी पण चालू शकते बरं का. त्यात आपल्याला टाकायचे थोडीशी हिंग पावडर मिक्स करून, त्यात टाकायचे थोडीशी आपल्याला हळद मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आलं, लसूण, हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त थोडीशी टाकली तरी चालेल. आणि जी लसूण टाकलेला आहे ना, ओला फ्रेश लसूण जे असतो ना तो टाकलेला आहे, म्हणजे नवीन लसूण आत्ताचा. ह्याला काय करते, एक मिनिटभर फक्त परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचे हे आपले वाटाणे जे आपण भाजून घेतले होते, त्यांना थोडं हलकं हलकं मी असं कुटून घेतलेलं आहे. जास्त कुटायचं नाही आपल्याला, फक्त हे फुटले पाहिजेत बघा अशा पद्धतीमध्ये. मिक्सरला करायचं तर बंद चालू बंद चालू 2 वेळा जरी केलं ना तरी होऊन जायला. थोडंसं परतून घेते. एक मिनिटभर बारीक गॅसवर फक्त बघा मी परतून घेतलेलं आहे. म्हणजे मस्त असं मिक्स करून घेतलं म्हणलं तरी चालू शकतं. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचे 250 ग्रॅम टोमॅटो. चॉपरला बघा बारीक केले, जास्त पण बारीक केलेले नाही आहेत आणि जास्त पण असे मोठे नाही आहेत. आता ह्यांना मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा धने जिरे पावडर, त्याच चमच्याच्या मापानं छोटा एक चमचा गरम मसाला पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे. मिरची टाकलेली आहे, कलरवाली पण आहे आणि थोडीशी तिखटवाली पण आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली ही लक्षात ठेवूनच तुम्ही टाका. जरी नुसती लाल मिरची पावडर जरी टाकली तरी पण खूप छान लागेल हे. असं काय नाही आहे की बाबा हिरवी मिरची टाकायला पाहिजे, पण आता कसं गरमीच्या दिवसामध्ये ना जेवण जात नाही तर काहीतरी असं वेगळं करायचं. आणि वाटाणे आपले चांगले भाजले की नाही असे तर मग छान असं शिजले जातात ते. त्यात टाकलेलं आहे बघा शेंगदाण्याचं कूट, ह्या पळीच्या मापाने एक पळी टाकलेलं आहे बघा. मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे. त्याच्यावर ठेवायचं आपल्याला झाकण एक 5 ते 7 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं. मीडियम जरी असेल ना त्याच्यावर जरी ठेवलं तरी पण चालू शकते. असं पाणी सुटतं बघा.
एकदम असं सुक्कं सुक्कंसुद्धा होत नाही, तर थोडंसं असंच पाहिजे आपल्याला खायला आणि खूप छान लागेल बरं का. करून बघा एकदा अशा पद्धतीनं, कारण की काय होतं माहिती आहे का, प्रश्न पडतो की काय भाजीला करायचं, तर असं काहीतरी थोडं थोडंसं आता वाटाणा आणलेले शिल्लक असतील किंवा टोमॅटो आपले शिल्लक असतात तर असं मिक्स करून करायचं. थोडंसं वाटलं तर शिजवलेला बटाटा जर एखादा जरी ह्याच्यामध्ये जरी अजून टाकला, जास्त लोक असले तरी पण चालू शकते. कोथिंबीर ह्याच्यात टाकलेली आहे, त्याची कवळी कवळी मी देठंसुद्धा घेते, कारण त्याच्या देठामध्ये चव असते. मस्त अशी बघा ही चटणी झालेली आहे. एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.